लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बडोदा येथून चेन्नईला चोरी छुप्या पद्धतीनं एका चारचाकी मालवाहू आयशर वाहनातून सुगंधित पान मसाल्याचा साठा आणि त्याची वाहतूक करणारे वाहन असा अंदाजे पंधरा लाख बेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. गुरुवारी दुपारी panchvati पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं ही दमदार कारवाई केली आहे. राज्यात गुटखा, सुगंधित पान मसाला बाळगणे, विक्री आणि साठवण करणे गुन्हा असताना पान मसाला बेकायदेशीर जवळ बाळगल्याप्रकरणी अन्न सुरक्षा अधिकारी अमित उत्तमराव रासकर यांनी panchvati पोलीस ठाण्यात तक्रार दिलेली होती. या तक्रारीवरून वाहन चालक राजस्थान राज्यातील देवीसिंह भरतसिंह याच्यावर panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुरुवारी दुपारी panchvati पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडोळकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संपत जाधव, महेश नांदुर्डीकर, दीपक नाईक मेरी रासबिहारी लिंक रोडवर गस्तीवर असताना आयशर ट्रक संशयास्पदरित्या जाताना आढळला. त्या वाहनाचा पाठलाग करून त्यांना रोखण्यात आलं. अन्न औषध विभागाच्या अधिकाऱ्यांसह ट्रकची तपासणी केली असता यामध्ये सुमारे साठ पांढऱ्या रंगाच्या गोण्यांमध्ये पंधरा लाख बेचाळीस हजार पाचशे रुपये किमतींची सुगंधित प्रतिबंधित पान मसाल्याची दोन हजार नऊशे पन्नास पाकिटे निष्पन्न झालेली आहे. गुजरात राज्यातील अहमदाबाद येथून सुगंधित पान मसाल्याची वाहतूक नाशिक मार्गे तमिळनाडू राज्यातील चेन्नईच्या दिशेनं केली जात होती, असं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालंय. प्रतिबंधित अन्नपदार्थांची वाहतूक करून अन्न सुरक्षा आणि मानके कायद्याचा भंग केल्याप्रकरणी पोलिसांनी वाहन चालकासह अहमदाबाद येथील संशयित प्रितेश भाई आणि चेन्नई येथील पांडे नामक व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.